प्राध्यापकांना वेतनवाढीचे नियम हवे आहेत, मात्र त्याचवेळी गुणवत्ता वाढीसाठीची पात्रता प्राध्यापक सिद्ध का करत नाहीयेत असा सवाल पवारांनी केलाय. तसंच आता फार ताणून धरू नका असंही प्राध्यापकांना बजावण्यात आलंय.
असं आहे की याच्यामध्ये पंधराशे कोटी रुपयाचा प्रश्न माझ्यासमोर जवळपास सात तास चर्चा झाली. त्यांचे सबंध राज्य संघटनेचे प्रमुख, राष्ट्रीय संघटनेचे प्रमुख. त्याच्यानंतर आम्ही राज्य सरकारला सांगितले. राज्य सरकारने पंधराशे कोटी देण्याची तयारी ठेवली. जे वर्षभरात देणार होते ते तातडीने द्यायची तयारी ठेवली. मला वाटतं की आता उगीच आपण चालू नये. आणि दुसरी गोष्ट साधी अशी आहे की काही वर्षापूर्वी सरकारने निर्णय घेतला की तुमची गुणवत्ता अशी वाढवली पाहिजे, त्याप्रमाणे असं असं वेतन वाढेल. तर वेतन वाढेल त्याला पाठिंबा आणि गुणवत्ता वाढीला पाठिंबा नाही. थोडं अडचणीचं वाटतं आम्हाला.
प्राध्यापकांच्या या संपाच्या संदर्भात.